नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया लोकमान्य टिळक यांच्याबद्दल एक सोपे आणि छान मस्तपणे एक भाषण. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर तसेच वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आपण इथे एकत्रित जमलो आहोत ते म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीबद्दल. तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी एक क्रांतीसूर्य जन्माला आला, तो म्हणजेच बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक यांचे मूळ नाव केशव असे होते. बाळ गंगाधर टिळक यांच्या आईवर त्यांचे खूप प्रेम होते, त्यामुळेच त्यांच्या आई त्यांना बाळ या नावाने हाक मारायच्या. पुढे हेच नाव बळवंतराव असे रूढ झाले. ज्यांना लोक प्रेमाने मायेने लोकमान्य असे म्हणायचे तेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना लोकांनी लोकमान्य अशी उपाधी दिली होती. निर्भयपणे आणि आत्मविश्वासाने इंग्रजांना ठणकावून सांगणारे स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे घोषवाक्य भारतीयांमध्ये एक चेतना प्रेरणा जागृत करून गेलं आणि स्वातंत्र्य लढ्यासाठी एक मोठी सेनानी उभी करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. एक वेळचा प्रसंग आहे. बाळ गंगाधर टिळक यांच्यावर दुसरा राजद्रोह चालू होता. एकोणीसशे आठ साली त्यांना न्यायालयातून सुटका करण्यासाठी त्यांना त्यावर स्पष्टपणे भाषण द्यायचे होते. तर यासाठी त्यांना न्यायालयातील एक खोली देण्यात आली. जसे त्या खोलीत ते गेले, ते जाऊन बसले ते फक्त पुस्तकाच्या गराड्यात. पुस्तकं वाचत होते वाचत होते आणि आपल्या भाषणाची तयारी करत होते. वाचता वाचता कधीचे रात्रीचे नऊ वाजले हे त्यांना कळालेच नाही. त्यांच्या देखरेखीसाठी बाहेर एक इंग्रजी पोलीस अधिकारी ठेवण्यात आला होता. शेवटी तो आला आणि त्यांना म्हणाला, रात्रीचे नऊ वाजले आहे, आता आराम करणार नाही का? ते म्हणाले, हो, तुम्ही साता समुद्रापलीकडून आले फक्त व्यापार करण्यासाठी आणि आता तर काय तुम्ही आमच्यावर तर पूर्ण राज्य गाजवत आहात. हेच तर मी त्या केसरी वृत्तपत्रातून तुम्हाला दाखवून दिलं आहे, तर हा काय राजद्रोह झाला? तो इंग्रज अधिकारी म्हणतो, नाही, यात तुमचे काय चुकले असेल म्हणून तर तुम्हाला न्यायालयाने राजद्रोही ठरवलं आहे. हेच तर उद्या मी त्यांना दाखवून देणार आहे की मी राजद्रोही नसून एक भारतासाठी, फक्त स्वातंत्र्यासाठी लढत आहे. जे इंग्रज गुलामगिरी आमच्यावर करत आहे हे मी त्यांना दाखवून देणार आहे. तर लोकमान्य टिळक म्हणाले, हो मला समजते ना, तुला झोप आली आहे, जा झोप, मी काय इथून पळून नाही जाणार. असे बोलून तो इंग्रजी अधिकारी मागच्या खोलीत झोपायला गेला. तर तो सकाळी बघतो तर काय, सकाळचे पाच वाजले आणि येऊन पाहतो तर काय, लोकमान्य टिळक आता देखील पुस्तकच वाचत होते. काय हे धाडस, काय इतके प्रयत्न, फक्त या देशासाठी. कारण ज्या देशाला स्वातंत्र्य मिळावं आणि स्वतःच्या राज्यात, स्वतःच्या राष्ट्रात इथले लोक सुखाने आनंदाने जगत राहावे हेच त्यांचं एक ध्येय होतं. या गोऱ्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून, जबरदस्तीतून कसे मी त्यांना मुक्त करेल हे त्यांचं ध्येय फक्त त्यांच्या पुढे होतं, म्हणून ते ते पुस्तकं वाचत होते. तसा तो इंग्रजी अधिकारी त्यांना म्हणाला की आता तर पाच वाजले आहे. हो, ते म्हणाले, तुझी झोप झाली ना? हो, आता सकाळचे पाच वाजले, मी देखील आराम करतो, जा तुझं तू काम कर, दे पहारा. असे होते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. मित्रांनो, या प्रसंगाचा तुम्ही तुमच्या भाषणात वापर करून तुमचं भाषण अधिकाधिक उत्कृष्ट बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील हिट करा, कारण तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि असेच व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळतील. तर धन्यवाद, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.